विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती वोट चोरीच्या विषयावरून आणि सी डब्ल्यू सी कार्यालय दिल्ली येथे त्यांनी प्रेझेंटेशन जे दाखवलं होतं आणि त्या अनुषंगाने वोट चोरी या विषयावर वोट चोरीच्या विषयावर संपूर्ण देशातलं वातावरण हे ढवळून निघालेलं दिसतंय. आज चौदा ऑगस्ट संपूर्ण देशामध्ये काँग्रेस पक्षाने मशाल यात्रेचं आयोजन करण्याचं ठरलेलं आहे. तरी राज सर्व संपूर्ण देशासह राज्यात आमच्या यवतमाळ जिल्ह्यात संविधान चौक यवतमाळ इथून आजच्या या आजच्या मशाल यात्रेला सुरुवात झाली आणि या मशाल यात्रेला काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकरावजी ठाकरे त्यांच्यासह यवतमाळचे स्थानिक आमदार बाळासाहेब मांगुळकर तसेच राज्याचे माजी मंत्री शिवाजीराव मोघे आणि तसेच माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके सर, तसेच काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मानकर, युवा नेते राहुल ठाकरे यांनी आपली उपस्थिती या ठिकाणी दाखवलेली आहे.
माझ्यासोबत राज्याचे माजी प्रदेशाध्यक्ष माननीय माणिकराव ठाकरे आहेत. भाऊ, काय सांगाल, कशा संदर्भात हा कॅन्डल मार्च काढण्यात येतो आहे?
कॅन्डल मार्च नाही, हे संपूर्ण मशाल ज्योत पेटवून सगळे मोर्चे आहे आणि ह्यामध्ये स्पष्ट आहे की देशामध्ये लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्येही त्या ठिकाणी मतदानाची चोरी झालेली आहे. त्या ठिकाणी मतदारांच्या मतदारांची चोरी झालेली आहे आणि ह्या संदर्भामध्ये निवडणूक आयोग आयोग जे आहे ते केंद्र निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग या या सर्व मिळून हे मतदान जे होतं ते त्या ठिकाणी चोरी केलेलं आहे. सुरुवातीपासून जर आपण पाहिलं एकूण या देशा देशामध्ये सुरुवातीपासून शंका जनता निर्माण त्या ठिकाणी निर्माण केलेली होती. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की निवडणूक आयोगाने ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला वेगवेगळ्या अंतराने एक एक दोन दोन महिन्यापर्यंत तारीखा लांबवल्या आणि त्या ठिकाणीच पहिला संशय आला. दुसरा, केंद्रीय निवडणूक आयोग यांनी जे दीड महिन्यामध्ये त्या ठिकाणी पुरावे नष्ट करण्यासाठी नियम बदलवलेत, कायदे बदलवलेत, जे एक वर्षाचे नियम होते ते त्यांनी बदलून दीड महिन्यावर केले की जेणेकरून त्याच्याबद्दलची माहिती कोणालाही मिळू नये. आणि ह्या संदर्भामध्ये ज्यावेळेला कर्नाटकमध्ये त्या ठिकाणी एका लोकसभा मतदारसंघामधल्या सात विधानसभा मतदारसंघ तिथे असतात, त्यापैकी एका विधानसभा मतदारसंघामध्ये त्या मतदारसंघामधला जो उमेदवार काँग्रेसचा होता तो सहा विधानसभा मतदारसंघामध्ये पंच्याऐंशी हजारांनी तो पुढे होता, परंतु एकाच विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाखापेक्षा जास्त मताचा फरकाने पंधरा हजारांनी तो हारला. याच्यावरनं त्यामध्ये जवळजवळ पन्नास मतदार एका घरामधले, दीडशे मतदार एका घरामधले, पाचशे मतदार एका घरामधले, हे जे काही त्या ठिकाणी मतं बनवलेत हे निवडणूक आयोगाच्या आधारावर त्यांच्या संगनमतानं अशा प्रकारे मतं चोरण्याचं काम या ठिकाणी लोकसेवा जो आपलं सॉरी इलेक्शन कमिशन जे आहेत आणि बीजेपी सरकार आहे त्यांनी त्यांच्या संगनमतानं झालं. म्हणून राहुलजी गांधी यांनी सात ऑगस्टला जो त्या ठिकाणी अत्यंत महत्वाची भूमिका घेतली की या देशामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये मतांची चोरी झालेली आहे त्यामुळे लोकसभेमध्ये पराभव झालेला आहे. जवळजवळ पंच्याऐंशी लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी साठ सत्तर हजाराच्या आतमध्ये त्या ठिकाणी फरकाने पराभव झाले काँग्रेसचे उमेदवार आहेत. हे सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आले असते आणि आज जे नरेंद्र मोदी त्या ठिकाणी पंतप्रधान झालेले आहेत ते आपल्याला दिसले नसते, त्या ठिकाणचं वेगळं चित्र दिसलं असतं. हे पुराव्यासह ज्या वेळेला राहुलजी गांधी यांनी सात ऑगस्टला समोर ठेवलं त्यावेळेला हे स्पष्ट झालं की अशा प्रकारची मतचोरी प्रत्येक मतदारसंघामध्ये झाली आणि आपल्या इकडे सुद्धा प्रत्येक गावामध्ये आपण बारकाईने निरीक्षण केलं तर दोन दोन फोटो, तीन तीन फोटो, एक जणाने तीन तीन चार चार वेळा मतदान केलं, बाहेरच्या लोकांना आणून त्या ठिकाणी मतदान करायला लावलं. अशा प्रकारचं मत हे चोरण्याचं काम या ठिकाणी स्पष्टपणे निवडणूक आयोगाने केलेलं आहे. त्याला संमती जे दिलेली आहे ते पूर्णपणे संमती दिली, ते केंद्र सरकारच्या संगनमताने सगळं झालं. हे आता उघड आहेत म्हणून आंदोलन या ठिकाणी यवतमाळमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटी.
त्याच अनुषंगाने, त्याच विषयाला अनुसरून, वोट चोरी या विषयाला अनुसरून आज चौदा तारखेला संपूर्ण देशभर अ, काँग्रेस पक्षाने अ, मशाल यात्रेचं आयोजन केलेलं आहे.